EPS 95 pension धारकांसंदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, जी की कमांडर अशोक राऊत यांनी दिलेली आहे. कमांडर अशोक राऊत यांनी बजेटच्या अगोदर आपण आंदोलनाचा एक प्लॅन करणार आहोत आणि तो प्लॅन हा कमांडर अशोक राऊत यांनी सांगितलेला आहे. त्याचे एक परिपत्रकसुद्धा जाहीर केलेलं आहे. ते परिपत्रक आपण व्हिडिओमधून आजच्या पाहणार आहोत, कारण ते परिपत्रक प्रत्येक EPS 95 pension धारकांना माहीत असणं हे गरजेचं आहे. त्या परिपत्रकामध्ये कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत काय काय कार्यक्रम घेतले जाणार आहेत, कुठे आंदोलन घेतलं जाणार आहे, कुठे मोर्चा घेतला जाणार आहे, त्यामध्ये मुद्दे काय असणार आहेत हे त्या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. नेमकं ते परिपत्रक काय आहे ते पाहणारच आहोत, परंतु तुम्हाला हे माहीत आहे का बजेट 2026 फेब्रुवारी 1 फेब्रुवारीला बजेट 2026 हा डिक्लेअर होणार आहे आणि या बजेटमध्ये EPS 95 पेन्शनधारकांची पेन्शन ही वाढण्याची दाट शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बरेच न्यूजपेपर आहेत किंवा बरेचसे मोठमोठे चॅनल आहेत जे की सरकारशी कनेक्टमध्ये आहेत, अशा चॅनलवरती सुद्धा EPS 95 पेन्शनधारकांच्या पेन्शन वाढीसंदर्भात खूप साऱ्या बातम्या आलेल्या आहेत. तर एक बिझनेस म्हणून चॅनल आहे, या चॅनलवरती सांगितलेलं आहे की EPS 95 पेन्शनधारकांची जी पेन्शन वाढ आहे ती होऊ शकते. कारण याचं महत्त्वाचं कारण असं आहे ते म्हणजे सरकारने यावेळी एक फॅसिलिटी अशी दिली होती की mygovernment.in ही एक वेबसाईट दिली होती, ज्या वेबसाईटवरती तुम्ही तुमचं मत आहे ते मत नोंदवू शकणार होता. म्हणजे बजेटमध्ये काय स्वस्त असावं, काय महाग असावं किंवा काय मागण्या पूर्ण कराव्यात याबद्दल मत नोंदवू शकता आणि सर्वात जास्त मते येतील त्याचा विचार करता येणार असं सरकारकडून सांगितलं होतं. आणि EPS 95 पेन्शन धारकांसंदर्भात तेच झालेलं आहे की EPS 95 pension वाढीचा जो पेन्शनचा मुद्दा आहे तो बऱ्याच त्या वेबसाईटवरती बऱ्याच जणांनी नोंदवलेला आहे, म्हणून त्या जो मुद्द्याचा आहे तो त्या मुद्द्याचा सुद्धा ही बजेटमध्ये विचार केला हा जाणार आहे असं सूत्रांच्या माहितीनुसार सांगितलेलं आहे. बऱ्याच चॅनलवर हे रिपोर्टसुद्धा आलेले आहेत. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये जे पत्रक आलं होतं ते पत्रकसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण इतकंच पाहणार आहोत की माननीय कमांडर अशोक राऊत यांनी कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत जे प्लॅनिंग आहे ते प्लॅनिंग केलेलं आहे किंवा कुठे आंदोलन होणार, काय काय प्लॅनिंग आहे, त्यानंतर काय होऊ शकतं याची सर्व एक परिपत्रक आहे ते जाहीर केलेलं आहे आणि तेच परिपत्रक आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर पाहूयात नेमकं हे परिपत्रक काय आहे ते.
तर बघा, हे परिपत्रक EPS 95 national agitation कमिटीकडून जाहीर करण्याला परिपत्रक आहे. यामध्ये बघा, देश के वृद्ध EPS 95 pensioner के प्रति EPFO द्वारा निरंतर जारी अन्याय के विरोध में राष्ट्रीय संघर्ष समिति म्हणजेच NAC का दिनांक 13/1/2026 से 27/1/2026 तक अगला राष्ट्रव्यापी आंदोलन कार्यक्रम EPS 95 pensioners म्हणजेच EPF सदस्यों के विजय संकल्प अभियान के चार थे चौथे चरण से पूर्व का अति महत्वपूर्ण चरण स्थापित किया है. म्हणजे बघा, देशातील वृद्ध जे पेन्शन आहेत, EPS 95 pension आहे, पेन्शनधारक आहेत, यांच्याकडून 13/1/2 म्हणजे 13 जानेवारी 2026पासून आंदोलन सुरू झालेलं आहे. ते 27/1/2026पर्यंत राष्ट्रपती आंदोलन म्हणजेच राष्ट्रव्यापी आंदोलन EPS 95 pensioners किंवा EPF जे सदस्य आहेत त्यांच्याकडून केलं जाणार आहे. आणि अतिमहत्त्वपूर्ण जे क्रमशः कार्यक्रम आहेत ते कोणते आहेत बघा. पहिला आहे तो म्हणजे एक संदेश देश के माननीय प्रधानमंत्री जी के नाम पर. पहिला संदेश प्रधानमंत्र्यांना दिला जाणार आहे, तो म्हणजे व्यक्तिगत किंवा पारिवारिक इतर पर प्रत्येक सदस्य द्वारा EPS 95 pensioners की आवाज़ को देश का माननीय प्रधानमंत्री जी तक पहुंचने का या पत्रातून हा उद्देश आहे की प्रत्येक EPS 95 पेन्शनधारकांचा आवाज हा प्रधानमंत्र्यांजवळ पोहोचवला जाणार आहे, SMS पोहोचवला जाणार आहे, तसेच मन की बात अंतर्गत संदेश पोहोचवला जाणार आहे, तसेच ईमेल आणि ट्विटरद्वारे सुद्धा संदेश हा पोहोचवला जाणार आहे. आणि याची तारीख आहे 13/1/2026. त्यानंतर इतनी कम पेन्शन राशि में गुजारा कैसे संभव है, म्हणजे इतक्या कमी पेन्शनमध्ये सगळं आयुष्य चालवणं किंवा गुजारा चालवणं हे कसं संभव आहे. इस आशय के व्हिडिओ, या आशयासंदर्भात व्हिडिओ, ऑडिओ इत्यादी अन्य माध्यमों से संदेश भेजना आहे. म्हणजे 13 तारखेला काय केलं जाणार आहे, तर केलेलं आहे सुद्धा कमांडर अशोक राऊत यांनी किंवा बाकीचे EPS 95 पेन्शनधारक यामध्ये इन्क्लूड आहेत. व्हिडिओ ऑडिओच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांपर्यंत आवाज पोहोचवण्याचं कामसुद्धा सुरू केलेलं आहे. त्यानंतर सामूहिक स्तर पर EPS 95 pensioner की करुणा भरी पुकार को वीडियो, ऑडियो तसेच सोशल मीडिया, प्रिंट मीडिया में प्रकाशित खबरों को प्रभावी ढंग से देश के माननीय प्रधानमंत्री जी तक पहुंचने का कार्यक्रम यही शुरू है. म्हणजे बघा, सामूहिक EPS 95 पेन्शनर्सचे जे करुणा पुकार भरी एक करुणा आहे, म्हणजे आत्तापर्यंतचा संघर्ष तुम्हाला माहीत आहे, तो व्हिडिओ ऑडिओच्या माध्यमातून, इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रभावी देशभरातील सर्व EPS 95 पेन्शनधारकांचा आवाज हा प्रधानमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे 13 तारखेपर्यंत पासून सुरू हे केलेलं आहे. तसेच प्रचार प्रसार EPF सदस्यों को EPS 95 pensioner की सभाओं, वीडियो का कॉन्फ्रेंस के आयोजन के साथ ही प्रेस कॉन्फ्रेंस, प्रेस नोट, तसेच बॅनर, पोस्टर इत्यादी माध्यम से राष्ट्रव्यापी आंदोलन का प्रचार प्रसार सुद्धा सुरू केलेला आहे. म्हणजे बघा, EPS 95 pensioners धारकांच्या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तर पोहोचवलंच जाणार आहे, परंतु प्रेस कॉन्फरन्स घेतली जाणार आहे, प्रेस नोट दिली जाणार आहे, तसेच पोस्टरच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी आंदोलनसुद्धा सुरू हे केलेले आहे. तसेच देश के सभी माननीय मंत्री तसेच मंत्रीगण तसेच संसदगण कार्यालयात सुद्धा मोर्चे हे गेले जाणार आहेत. किंवा जे पत्र आहे, तुम्हाला मी आता म्हटलं, प्रेस कॉन्फरन्स घेतली जाणार आहे, प्रेस नोट केली जाणार आहे, ती प्रधानमंत्र्यांपर्यंत किंवा वित्तमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे केलं जाणार आहे. एकंदरीत याचा सर्वाचा अर्थ असा आहे की 13 ते 27 तारखेपर्यंत माननीय कमांडर अशोक राऊत यांनी जी पत्रिका केली, ही परिपत्रक जाहीर केलेलं आहे, यामध्ये सांगितलेलं आहे की 13 ते 27 तारखेपर्यंत जे काही कार्यक्रम आहेत किंवा पोस्टरच्या माध्यमातून, व्हिडिओच्या, ऑडिओच्या माध्यमातून वित्तमंत्र्यांच्या, प्रधानमंत्र्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचवण्याचं काम करायचं आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जी वेबसाईट होती त्या वेबसाईटवरती सुद्धा बऱ्याच जणांनी आपलं जे मत आहे ते नोंदवलेलं आहे, त्यामुळे त्याचासुद्धा विचार हा केला जाणार आहे. सर्व एकंदरीत पाहिलं तर हे बजेटच्या दृष्टीनं उचललेलं पाऊल आहे, कारण 1 तारखेला बजेट आहे, त्यामुळे त्या अगोदरच म्हणजे 27 तारखेपर्यंत ही सर्व पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे प्रत्येक EPS 95 पेन्शनर्सने ज्यांना शक्य आहे त्यांनी यामध्ये सामील होणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा हीच रिक्वेस्ट केली जाईल की तुमचा जर हक्क तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हीसुद्धा सामील होणं बजेटच्या अगोदर गरजेचं आहे. बजेटमध्ये तुमचा निर्णय हा होऊ शकतो. व्हिडिओ जास्तीत जास्त EPS 95 पेन्शनधारकांचे जेवढे ग्रुप आहेत त्यावरती शेअर करा, कारण त्यामुळे त्यांनाही माहिती समजेल आणि तुमचा जो हक्काचा न्याय आहे तुम्हाला हक्काचा न्याय मिळायला मदत होईल. तुमचं यावरती काय मत आहे कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. सो भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.